ससूनमधील बी.जे. वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले. कोट्यवधी रुपयाचे घबाड मिळाले. पुणे. पुणे शहरातील ससून रुग्णालयामध्ये गेले काही वर्षापासून वादग्रस्त ठरत आहे. ससूनमधून ड्रग्ज पुरवठ्याचे रॅकेट समोर आले आहे. त्यानंतर ससूनमधून येरवडा कारागृहातील कैदी पळाला होता. या प्रकरणात धूळ शांत होत नाही तोपर्यंत ससूनमधील बी.जे. वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले आहेत. ससून रुग्णालयातील दोन अधिकाऱ्यांना लाच घेताना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर त्यांच्या घरावर छापेमारी सुरू आहे. त्यात कोट्यवधी रुपयाचे घबाड मिळाले आहे, अशी माहिती अपसंपदा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 1 लाख रुपयाची लाच घेताना दोघांना बुधवारी अटक केली होती. ससूनमध्ये अधिकारी असलेल्या जयंत चौधरी आणि सुरेश बनवले यांना अटक करण्यात आली आहे. आता त्यांच्या घरात छापेमारी सुरू आहे. त्यात जयंत चौधरी यांच्याकडून 29 लाख रुपयाची मालमत्ता जप्त केली आहे, तर सुरेश बनवले यांच्या घरातून तब्बल 1,35,95,000 रुपयाची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. एलसीबीच्या छापेमारीत दोन्ही अधिकाऱ्यांच्या घरात मोठे घबाड मिळाले आहे. पुणे शहरातील ससून रुग्णालय ड्रग्ज प्रकरणातील आरोपी ललित पाटील पळून गेल्यानंतर देशभर चर्चेत आलेले हे रुग्णालय आहे. त्यानंतर पोर्शे कार अपघातातील अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलण्यात देखील या हॉस्पिटलचा विषय आहे. त्यानंतर त्याची चर्चा अनेक दिवस झाली. त्यानंतर बी.जे. वैद्यकीय महाविद्यालयाचे कार्यालय अधीक्षक सुरेश बोनावे आणि वरिष्ठ सहाय्यक जयंत चौधरी यांना 1 लाख रुपयाची लाच घेताना बुधवारी लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले होते. घरावर छापेमारी. महाविद्यालयातील फर्निचर पुरवठा करणाऱ्या ठेकेदाराकडे त्यांनी लाच मागितली होती. 10 लाखाचे बिल काढण्यासाठी ही लाच मागितली. बुधवारी त्यांना पकडल्यानंतर त्यांनी जमा केलेली अपसंपदा शोधून काढण्याचे काम एसीबीने सुरू केले. दोन्ही अधिकाऱ्यांच्यावर घरावर छापेमारी करत मोठ्या प्रमाणात रोकड आणि संशयास्पद कागदपत्रे जप्त केली. या अधिकाऱ्यांना आज न्यायालयातही हजर करण्यात येणार आहे.